मंचर येथील महात्मा गांधी विद्यालयात चौथीच्या वर्गात शिकणारे विद्यार्थी तब्बल 25 वर्षानंतर एकत्र. यानंतर जुन्या आठवणींना उजाळा देत गप्पांचा फड रंगला. शिक्षकही विद्यार्थ्यांच्या भेटीने व आपुलकीने गहिवरले. मंचर शहरातील महात्मा गांधी प्राथमिक विभागातील चौथीचे माजी विद्यार्थी 25 वर्षानंतर स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना शिकवणारे मुख्याध्यापिका किशोरी शिंदे, सुनेत्रा एरंडे, सुरेखा लोंढे, सविता लबडे या शिक्षिका उपस्थित होत्या. नेहमी स्नेह मेळावा हा 10वी किंवा 12वीच्या विद्यार्थ्यांचा होतो, पण प्रथमच चौथीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा हा पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये झाला आहे. आमच्यासारख्या एवढ्या जुन्या शिक्षकांना तुम्ही लक्षामध्ये ठेवलं व आम्हाला कार्यक्रमाला बोलावून आमच्याविषयी भावना व्यक्त केल्या. हा दिवस व हे क्षण आयुष्यात कधी विसरले जाणार नाही, असे शिक्षक म्हणाले. विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या चेहऱ्यावरती आनंद व डोळ्यात अश्रू व मन दाटून आले होते, कारण तब्बल 25 वर्षानंतर हे सर्व एकत्र भेटले. शालेय जीवनातील जुन्या आठवणी, गप्पा गोष्टींवर मैफिल रंगली. खरंच आपण या धकाधकीच्या जीवनामध्ये खूप गुंतून गेलो आहे. टेन्शन, ताणतणाव यामुळे आपल्या आरोग्याकडे आपण लक्ष देत नाही. कमी वयामध्ये हृदयविकाराचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे आपण आपलं मन या जुन्या आठवणींमध्ये गुंतवले पाहिजे. जुन्या मित्रांसोबत वेळ घालवला पाहिजे. त्यांच्या भेटीगाठी घेतल्या पाहिजेत. आपल्या आरोग्याची आपण काळजी घेतली पाहिजे, असे गुरुजनांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून विद्यार्थी बेंगलोर, हैदराबाद, मुंबई, पुणे, नाशिक, नगर येथून आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी एकमेकांची खुशाली व परिवार याबाबत विचारपूस केली. लवकरच पुन्हा भेटण्याचे ठरवून त्यांनी एकमेकांचा निरोप घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.